नमस्कार CSC चालकांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये CSCच्या पोर्टलवरून TVSचा EMI तुम्ही ऑनलाईन कशा प्रकारे भरू शकता. जर एखाद्या कस्टमरचा TVSचा EMI आपल्या बँकेमधून जे आहे त्यांच्या बँकेतून कटत नसेल, तर तुम्ही CSC पोर्टलवरून देखील भरून त्याच्यावरून देखील तुम्ही चांगलं काही कमिशन जे आहे मिळवू शकता. तर यामध्ये तुम्हाला CSC पोर्टलवरून कशाप्रकारे तुम्ही TVSचा EMI भरू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या जे CSC portal आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला TVS collection हे सर्च करून तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला VLE log इनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला EMI collection या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे की चार प्रकारचे EMI तुम्ही भरू शकता. त्यामध्ये TVS credit service limited याचे तुम्हाला EMI भरण्यासाठी पे EMI यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पे EMI यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे तुमच्याकडे ॲग्रीमेंट नंबर आहे का नाही अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला जाईल. तर तुमच्याकडे असेल तर यस करा, जर नसेल तर या ठिकाणी नो करा. जर असेल ॲग्रीमेंट नंबर तर या ठिकाणी लोन ॲग्रीमेंट नंबर टाकायचा आहे, अकाउंट नंबर. जर नसेल तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून देखील तुम्ही लोन ॲग्रीमेंट नंबर जे आहे प्राप्त करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही जे असेल तुमच्याकडे ॲग्रीमेंट नंबर असेल किंवा नसेल यामधून तुम्ही सहजरित्या ॲग्रीमेंट नंबर प्राप्त करू शकता. ॲग्रीमेंट नंबर टाकून तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं जे आहे EMI details भेटतील. त्यामध्ये तुमचं नाव, तुमचं EMI कोणता आहे आणि किती EMI आहे आणि काही अदर चार्जेस आहेत का तुमच्यावर, हे सगळे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दाखवतील. ज्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचं EMI या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे. हे सगळे डिटेल्स जर ओके असतील म्हणजे तुमचंच असेल, म्हणजे ज्या कस्टमरचं आहे त्यांचं या ठिकाणी कन्फर्मेशन करून घेतल्यानंतर या ठिकाणी EMI amount टाकायचं आहे, जेवढे EMI तुम्हाला पे करायचं आहे तेवढं. त्यानंतर पे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुम्हाला एक्सटर्नल या ठिकाणी ॲग्रीमेंट नंबर चेक करायचा ऑप्शन देईल. तुम्हाला ओके करून या ठिकाणी तुमचं जे CSCचा वॉलेटचा जे पासवर्ड असेल ते पासवर्ड आणि या ठिकाणी वॉलेट पिन टाकून तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करून घेतल्या तुरंत या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे की तुमचं अशा पद्धतीने जे आहे तुम्ही EMI सहजरित्या या ठिकाणी तुमच्या CSCच्या पोर्टलवरून तुम्ही भरू शकता. CSCच्या पोर्टलवरून जर तुम्ही EMI भरताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. तर चला मग मित्रांनो, मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.